संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये नवे तपशील समोर येत आहेत आणि ते तितकेच धक्कादायक आहेत. संतोष देशमुख याला मारहाण करताना विविध प्रकारची शस्त्र वापरली गेली, त्यात कोणती शस्त्र होती, कशी होती याचा तपशील हा सुदर्शन घुलेच्या जबाबामध्ये समोर येतो आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्राच्या हवाले ही माहिती समोर येते आहे. कोयता, लोखंडी रॉड, काठी, गॅस पाईप अशा विविध गोष्टींनी अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुख याच्यावर हल्ला चढवण्यात आला आणि जबर मारहाण करण्यात आली. तशी कबुली सुद्धा आरोपींनी दिली आहे. याचा आणखी तपशील आता आपण पाहणार आहोत. संतोष देशमुख मारहाण प्रकरणातला हा धक्कादायक तपशील आहे. सुदर्शन घुलेच्या हातातल्या गॅस पाईपनं ही मारहाण करण्यात आली. प्रतीक घुलेच्या हातामध्ये त्यावेळेला लाकडी काठी होती. महेश केदारच्या हातात लोखंडी रॉड होता. जयराम चाटे यानं हातामध्ये कोयता धरला होता, तर कृष्णा आंधळे यानं हातामध्ये क्लच वायरचा एक समूह पकडला होता. सुधीर सांगळेच्या हातामध्ये पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप होता. जयराम चाटेनं हातातल्या कोयत्यानं इंडिगो गाडीचा चालक शिवराज देशमुख याला धमकावलं आणि बळजबरीनं मारहाण करत स्कॉर्पिओ गाडीमध्ये संतोष देशमुखला बसवलं. यावेळी स्कॉर्पिओ गाडी सुदर्शन घुले चालवत होता, तर जयराम चाटे हा स्विफ्ट गाडी चालवत होता.